Hello, good morning, welcome or welcome back to my channel. आज तर असं आमचं काही ठरलेलं पण नाही आहे, कारण की रँडमली जे मी आज करेल ते सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. आम्हाला आता पप्पांची बॅग पॅक करायची आहे. सो मम्मी आता कामावरतून आल्यावरती आम्ही बॅग पॅक करू. ते का तेही नेक्स्ट व्लॉगमध्ये कदाचित मी सांगेल, नेक्स्ट किंवा त्याच्यानंतरच्या. आणि आमची ही बॅग वगैरे पॅक करायची, पण ते आज नाही, कारण की अजून माझी पूर्ण तयारी झालेली नाही आहे, मम्मीची पण अजून तयारी झालेली नाही आहे. सो का, कुठे, कशाला, सगळं मी तुम्हाला दाखवेन. <laughs> सो आता मी उठली आहे, आता थोडंसं विचार चालू आहे फेसवरती काहीतरी ट्राय करायचं. ट्राय म्हणजे ट्राय नाही, मी आधीपासून ते फॉलो करते. खूप जण असं म्हणतात की घरातल्या रेमेडीज वगैरे ना म्हणजे ट्राय नसता करायच्या, अप्लाय नसता करायच्या. बट मी तांदूळचं पीठ, दूध हे सगळं लावते चेहऱ्यावरती आणि मला नाही त्रास होत त्याचा. कारण की आपण जर जास्त जर घासलं तर आपल्या स्किनला त्रास होतो नक्की. हे मी आधी नव्हतं ना माहिती मला, तेव्हा मी खूप असं घसून घसून हे करायचे, तर मला पिंपल्स यायचे. आणि मला पिंपल्स येतात म्हणून मी प्रोडक्ट्स यूज नाही करत आणि मेकअप पण यूज नाही करत, जसं मी तुम्हाला लास्टच्या व्लॉगमध्ये सांगितले माझ्या. सो आता उठले, आता थोडंसं ते सगळं ट्राय करते, मग फ्रेश होईल. सो दाखवते मी तुम्हाला मी काय अप्लाय करते. Okay, bye bye. इथे मी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना आता थोडंसं दूध घालेल. म्हणजे जसं तुम्हाला लागेल ना तसं दूध टाकायचं, लागत लागत जसं तुम्हाला म्हणजे तुमच्या हिशोबाने. म्हणजे ते जास्त पण पातळ व्हायला नको आहे आणि जास्त पण घट्ट नको, थोडंसं म्हणजे मीडियम. जास्त पातळ झालं तर परत तुम्हाला पीठ घालायला लागणार आणि ते पडणार मग लावताना. सो आता रेडी झालेलं आहे माझं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आधी पहिले फेस आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, लावते ना हातानेच लावायचं, काय ब्रश बिश आपल्याला मसाज करायची थोडी थोडीशी. डोशाचं कसं करतात <laughs> तसं, डोशाचं पीठ कसं तसं थोडंसं, पण असं मला वाटतं थोडंसं जास्त काहीतरी जास्त घट्ट पण नको व्हायला. म्हणजे कसं आपल्याला थोडंसं ना स्क्रब होतो फेसचं आणि जी पण डेड स्किन असते वगैरे ती सगळी ना ओपन होते. जिथे तुम्हाला पिंपल्स आहे तिथे जास्त घसू नका, नॉर्मल. आणि हे झाल्यानंतर थोडंसं सुकू द्या. तुम्ही तुमच्या लिप्सला पण करू शकता. हे लिप्सला केलं ना तर लिप्सचं पण कसं स्क्रब होतं म्हणून. हे असं फिरवलं ना मग हलक्या हाताने फिरवा. जे पण तुम्ही कराल, बोट असेल, हाताचा यूज असेल, एकदम एकदम हलक्या हाताने करायचं आहे. हे नाकाचं नाही, इथे पण, इथे ना, इथे सगळं तुमचे जे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात ना, इथे व्यवस्थित जर घासलं ना, इथे तुम्ही थोडंसं जोरात घासलं ना चालू शकतं. म्हणजे तुमचे जे ब्लॅक अँड व्हाईट हेड्स आहे ना, ते थोडेसे लूज होतील. आता झालं, हे सुकलंय. सो थोडंसं मी ना आता याला ना आपलं मास्क कसा असतो, मास्क सारखं लावून ठेवणार याला. लावून थोडा वेळ राहू द्यायचं. थोडंसं सुकलं ना मग करणार, याला पाण्याने धुणार. नॉर्मल पाणी, गरम पाणी नाही, काय नाही, नॉर्मल आपलं जे असतं ना पाणी त्याच्यानं धुणार, थंड पाणी नाही, नॉर्मल. मी कधी कधी असं करते ना, माझी मम्मी पण असली ना, मम्मीला पण लावून देते, की तिला पण टाईम नसतो बिचारीला, मग तिला तर कोण करणार, तर म्हणून मी कधीतरी केलं ना तिला सांगते हे कर. तुम्ही जेवढं असं बोलता ना, बाहेरच्या कसं प्रोडक्ट्समध्ये खूप काय मिक्स असतं, तर मला तर म्हणजे भीतीच वाटते. मी नाही, नाही तर मग तुम्हाला जर करायचंच आहे बाहेरचा काय प्रोडक्ट्स नाही तर मग डॉक्टरचा सल्ला घेऊन करायचं बाबा, उगाच आपल्या स्किनवरती काय पण नाही. आता धुतलं, आता असं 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 डॅप डॅप करून तुम्हाला पुसायचं, असं घासायचं नाही स्किनला कधीच. फेस वॉश केला या काहीही काही झालं, स्किनला घासायचं नाही कधीच. तिला असं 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 हळूहळू असं मऊ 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 असं सॉफ्ट सॉफ्ट. हे आता ना थोड्या टायमानंतर मग अजून ती तुम्हाला स्वतःला फरक जाणवणार, म्हणजे काय फरक होतो आधी आणि नंतर. थोडंसं हे आपलं हे ब्लॅक हेड्स पण असतात ना, हे पण ना असं तुम्हाला जेव्हा तुम्ही करायच्या आधी ते हात लावून बघा, तो कसं असं खरखरीत लागत असेल ब्लॅक हेड्समुळे, आणि केल्यानंतर पूर्ण स्मूथ एकदम गुळगुळीत होतं. सो तुम्ही नक्की ट्राय करा. आता पप्पा उठले, त्यांना जायचं आहे कामाला. आता मी चहा ठेवते, मग नंतर फ्रेश पण व्हायचं अजून, म्हणजे आंघोळ पण झालेले नाही आहे, हेअर वॉश करायचे अजून मला. सो बघते आता किती टाईम लागतो किती नाही.
1 hour later.
So झालं आता सगळं आवरून, हेअर वॉश पण करून झाले. अरे कर्ली हेअर पूर्ण धड कर्ली पण नाही, पूर्ण स्ट्रेट पण नाही, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती केसांचा काय. ए तर अजून असतील बऱ्याच मुलींचे केस धुतले का नुसते फुगतात, तेवढ्यापुरती फक्त असे हां नॉर्मल कर्ली कर्ली आणि परत फुगणार.
आता बघू. तर झालं सगळं माझं जेवण वगैरे पण झालं, पप्पा पण गेले कामाला. आता मम्मी आली आहे, आता झोपली आहे ती, म्हणजे झोपते. मी पण थोडीशी आता झोपते. मग बघू संध्याकाळी मग पॅक वगैरे पॅक करू पप्पाची आणि मग मम्मी बघू काय बनवते संध्याकाळी जेवण. दाखवेल जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला अपडेट्स देत राहणार मी. तुम्ही पण झोपा.
1 hour later.
आता आम्ही झोपून उठलो, आता चाय बिस्किट खाणार, मग जाऊ परत वरती. आता आमचं जेवण झालं रेडी. इथे मम्मीने बनवली आहे चपाती, अंडा भुर्जी, भरलेले वांगे, सॉरी काय भरलेले कारले <laughs> आणि साधी खिचडी मऊ मऊ. मला अशी खिचडी खूप आवडते मस्त पे. मम्मी तू हे नाही दिलं लसूणची चटणी? हां इथे आहे लसूणची चटणी, हिला पण आता घेऊया. चमचा दे ना. आता जेवू आणि मग टाकू याच्यात आले ना, जेवू आणि मग जाऊ वरती बॅग बिग पॅक करायला. तर पप्पा बोलतील मी गेलो कामाला, माझी बॅग नाही भरली. हां हे कडक झाली पुरी, फ्रीजमध्ये ठेवू. हे आम्ही घरीच बनवलेली आहे. लसूण, खोबरं, अद्रक पण आहे ना, अद्रक आणि चटणी आणि जिरं, हे सगळं मस्तपैकी मिक्सरमध्ये ना थोडंसं करकरीत वाटलेलं आहे.
खोबरं, जिरं.
आता आमचा थोडासा प्लॅन चेंज झाला, म्हणजे आता फक्त आम्ही पप्पांचे विचार झाला होता सकाळपासून बॅग भरायची. आता माहिती पडलं की मम्मीने पण ते सगळे ना जे जे कपडे न्यायचे ते सगळे काढून ठेवलेले आहेत. सो मम्मीची पण आता बॅग पॅक करायची. सो असा विचार केला पप्पाची आणि मम्मीची एकच बॅग करणार आहे. त्या बॅगेमध्ये दोघांचे कपडे बघू आता ते जात आहे की नाही, नाही तर मग काय जर त्याच्यामध्ये ॲडजस्ट झाले कपडे तर मग दुसरी बॅग करणार. आता बघू, आता मम्मी इस्त्री करते कपड्यांना तिच्या. सो आता आपण करूया बॅग पॅक. मम्मी मला सांग तू मध्ये मध्ये काय असेल, ठीक आहे?
हम्म.
याच्यावरच आहे ना,
हा तसंच ठेव.
ही मम्मीचा इथे
त्याच्याशी तो खाली
याच्यावरचा ड्रेस कुठे आहे ना, आणि सगळं तो प्लाझो वगैरे इथे ठेवूया. एका साईडला तुझे ठेवते, एका साईडला पप्पांचे ठेवते.
ते बारीक घडी केलं तर चालेल त्याचे.
ते एकावरती एकच ठेवते मी. तुझं लेगीज आणि सगळं हे ना एका साईडला.
हम्म.
हा ड्रेस
तो ड्रेस आहे. पॅन्ट आहे खाली.
कुठे पॅन्ट
ही काय खाली पॅन्ट.
वेगवेगळं ठेवलंयस. हा
आता तो ड्रेस ठेव.
हा पण ड्रेस ना.
हम्म.
हे सगळं साईडला
जीन्सची पॅन्ट खाली ठेव.
घालणार असशील तर.
नाही अगं, खालचं कडक राहील.
पप्पांचं नाही पुरणार, तुझं आणि पप्पाचं नाही राहणार याच्यात.
पप्पालाच ठेवतो मी. काय वाटतं? हे बघ, अशी पसरून ठेव माझी आणि त्याच्यावर पप्पाची ठेवून दे, पप्पा करते.
हा, तसं करते.
ठेव तिला खाली, खाली ठेव ना.
थांबते.
असं ठेव. पप्पाचं वरच्या ठेवून दे.
एक बॅग मध्ये कसं पण करून पुरवायचं आहे, ऍडजस्ट करायचं आहे आम्हाला, म्हणजे यांना.
करू नका, पप्पा ओरडतील तुला.
नाही, मीच घडी केली ती, मीच ठेवलंय ते.
इकडे सारखं थोडंसं म्हणजे मावेल ते.
कुठे? या साईड.
हा, अर्ध इकडे अर्ध असं सरकवशील तर मावेल.
पप्पाला बोलतील, तुम्ही अजून पॅकच करताय, मला तुमचं पॅक करून झालंय. पण त्यांना काय माहिती आपण काय काय करत होतो.
तुझ्या बाजूला काय नाही का?
इथे ना, इथे.
चुरगळ नको, स्वेटर घाल तिथं.
असं फोल्ड करते आणि मग यांना
लांबच घडी कर, नाही ते दुच्चा होईल.
सगळे. त्याला पण इस्त्री केली पप्पांनी.
केलं ना?
इथे ठेवलंय.
हे पिशवी करावं लागेल बाळा.
पप्पांनी एवढे मोजे घेतले, मम्मी तर पप्पा एवढे मोजे घालले इथे. मग भेटते त्याच्यात.
मला अवतार करायला नाही दिला.
नाही, तू नाही येते. पॅकेटच्या पॅकेट मम्मी.
हो ना. आता ही काय करायचं, वेगळी पिशवी करावं लागेल बाळा आपल्याला.
<laughs> झालं आता. गाईज, आमचे एवढे अजून कपडे बाकी आहेत. आमचे म्हणजे मम्मीचेच आहेत ते कपडे. ऑलरेडी घडी करून ठेवलेले मी सकाळी. हे पप्पांचे जितके पण कपडे आहेत ना, प्रेस केले पप्पांनी सकाळी आणि मी उठल्यावरती सगळं आधी घडी केले, म्हणून ते आता मला पॅक करायला फटाफट फटाफट जमलं. <laughs> व्हेरी गुड, एकावर एक ठेवा, डोंगर बनवायचे. आता बघू, पप्पा आल्यावरती बघतील किती काय करायचंय. आता याच्यात जर काही चेंजेस करायचे असतील तर पप्पा करतील. बॅग इकडे, कपडे इकडे तिकडे.
सो मम्मी आणि पप्पाच्या तर झाली बॅग वगैरे भरून. आता बघू, पप्पा आल्यावर बघतील, त्यांना पटलं तर ठीक आहे, त्यांना वाटलं ना की ह्याच्यात काय चेंजेस करायचे, हे कपडे इकडे तिकडे करायचे, तर ते करतील, माहीत नाही आता. पण आम्ही दोघांनी तर आम्हाला सांगितलं पॅक करायला, आम्ही पॅक करून ठेवलेली आहे. तर बघू, मम्मीची पण झाली, पप्पांची पण झाली, तर राहिली माझी. बघू आता, तर माझं बाकी अजून थोडंसं आणायचं आहे सामान वगैरे, ते झाल्यानंतर मी माझी बॅग पॅक करते, त्याचा मी वेगळा ब्लॉग बनवणार. सो इथेच आता व्हिडिओला एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.